लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, महिन्याला 7000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तुमचं एज्युकेशन 10वी पास पाहिजे. कुठला फॉर्म भरायचा आहे, काय पात्रता आहे, ते सर्व आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्या महिलांना शेअर करा. महिन्याला 7000 रुपये मिळणार आहेत. ज्यामध्ये पाहिलं असेल तर आजच योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच हरियाणातील पानिपत इथून सुरुवात केली. त्या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सरकारचा उद्देश आहे. महिन्याला जे विद्यावेतन देणार जाणार आहे, तर पहिल्या वर्षी 7000, दुसऱ्या वर्षी 6000, तिसऱ्या वर्षी 5000 रुपये हे महिलांना प्रति महिन्याला हे विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्हाला प्रशिक्षण कालावधी तुम्हाला दरमहा हे पैसे दिले जाणार आहेत, तर 2,26,000 रुपये हे विद्यावेतन दिलं जाणार आहे. वर्षाला 48,000 रुपये तुम्हाला कमिशन वेगळं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. कोणत्या महिला योजनेसाठी पात्र आहे, तर वय वर्ष 18 ते 70 वर्षापर्यंत महिला फॉर्म भरू शकतील. 10वी उत्तीर्ण असणं कंपल्सरी आहे. त्यासोबत कुटुंबातील व्यक्ती LIC agent नसावी, LICमध्ये कार्यरत कोणीही नसावं. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, तर तुम्हाला अर्ज हा LICच्याच वेबसाईटवर जाऊन करायचा आहे. ही फक्त सध्या हरियाणा संपूर्ण भारतभर योजना राहणार आहे. त्यासाठी कागदपत्र कुठले आहेत, तर पासपोर्ट फोटो, पॅन कार्ड लागणार आहे तुम्हाला. तुमचं आधार कार्ड अपडेट केलं असो, तुम्हाला वयाचा पुरावा, तुमचं वय वर्ष 18 ते 70 याचा पुरावा, शिक्षणाचा पुरावा, तुमची 10वी झाली आहे आणि जर बँकेचा तुमचा तपशील ज्याच्यावर तुम्हाला पैसे येणार आहेत ते देणं गरजेचं आहे. त्यासोबत तुम्हाला 7000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की शेअर करा. आता या योजनेचा फॉर्म कुठं भरणार भेटणार आहे, कसा भरायचा आहे, ते सगळं तुम्हाला पुढील जो आपला व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये माहिती देणार. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि नक्की आवडल्या तर तुम्हीसुद्धा चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि एकदा व्हिडिओला लाईकसुद्धा करून द्या.